माझी मी आहे साक्षीदार नाही म्हणलं देवगाय. कारण काय ते तुम्ही येते उभे होता, येते उभे होता तुम्ही. काय म्हणलं तुम्हाला? देवगाय नाही म्हणलं, काही भज म्हणलं मी.
हा? शाला. हो, ये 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 रे बाबू ये. साल्या रिटायर झालो म्हणून भुगता का बे? साल्या हा ये. हा. आता पिले निघाल्या का बे? हो तुमची माय हो. ये ये रे दूध पाचतो ये बे. ते ये ना साल्या कुत्र्या, का मामूली माणूस आहो का बे? रिटायर झालो तुम्ही. तूच काऊन नाही भुगशील बे? बायकोच नाही माझं कदर करे तर तुले का म्हणा? साला पुरी जवानी खाऊन टाकलं तिनं. पहिले नाही म्हणलं एक पोरगी चला बा, पहिली पोरगी तूप रोटी म्हणतात म्हणून ठीक आहे, दुसरी करायला लावलं का? आवश्यकता होती एकीवर नव्हती जमत. दुसरीची ठीक आहे, दुसरी तिसरीची काय आवश्यकता होती? पुरी माझी जवानी खाऊन टाकलं. हे सारी बायको घरी जाऊ लागे, ताकद दाखवायला पाहतो. थोडीशी लहान आहे तर माझ्यापेक्षा जवान आहे तर उचलू उचलू आदळते. असं कोणी नवऱ्याला मारतात का? अरे एखादी थापड एखाद्या वेळेस देऊन द्यावं, असं उचलू उचलू. म्हणून आज आज पेऊन जाते, पक्का पेतो आणि झोपली असेल ना, असा लाता मारतो तो बस कंबरच मोडून ठेवतो.
ओ टकल्या, बायकोला भेटायला बाहेर मी जास्त मारते मड्डी टकल्या.
हो म्हणा म्हणा टाकल्या म्हणा. अबे घरच्या लोक इज्जत ठेवत नाही तर तुम्ही का हो म्हणा टाकल्या म्हणा.
पण आज हिचं चांगलं रमदाण्याशिवाय.
टकल्या काका, टकल्या काका,
अरे एक काकाच म्हण नाही तर टाकल्याच म्हण,
हे काका बरोबर नाही. मला माहित आहे की माझ्या मनात तुमच्याबद्दल कधी इज्जत आहे किती, म्हणून मी कधी टक टकल्या म्हणतो का तुम्हाला?
माहित आहे. आता म्हणत आहेस तरी म्हणतो का म्हणतो?
कधी म्हणलो मी टकल्या काका? मी असं म्हणलो की टकलावर माशी बसली आहे असं म्हणालो मी.
टकल्यावर माशी बसली आहे, टकलं माझं, माशी बसवणार तर कोणी बसव तुले का हो?
हा हा, असं नाही आहे. ते काय आहे माहितीये का, टकल्यावर माशी जर बसली तर त्या माशीच्या पायातले जीवजंतू कुठे जातील? टकल्या दिमागात जातील, त्याचा त्रास आमच्या काकूली होईल. मग
पा बापू तुला सांगतो, सर्वाचं नाव घे पण तिचं नाव माझ्या समोर घ्या.
हा, काहून काय झालं काकूला? काय झालं?
काकूले ते का बाई हो?
हा बापा काहून?
तू लावडीन पाहिलास लावडी?
अरे का बोलता
अरे ते एकदाची परवडली पण हे नाही परवडली.
काका? काका तुमचा दिमाग खराब झाला आहे. अहो आमच्या काकूसारखी सुंदर बाई अख्ख्या जगात नाही भेटेल तुम्हाला.
ते सुंदर आहे, अरे तिच्यासारखी बदमाश बायको नाही.
मग
मी हो म्हणून सांभाळतो.
असा गोष्ट करता काय?
पण
काकूबद्दल असं बोलणं बरोबर नाही तुमचं.
हा
हा का वाईट आहे का? किती सुंदर आहे पाहिलं, मोहल्यात नाही आपल्या बाई त्याची.
बोलत नाही.
मग
अरे त्याच्यापेक्षा ते काळी कुत्री परवडली, ते तरी अंधारामध्ये चांगली चमकते. हे बाई होय,
अरे का बोलता तुम्ही काकूबद्दल? आमच्या काकूसारखी सुंदर बाई भेटेल का तुम्हाला?
ते सुजवळ आहे ते.
हो मग
अरे चौताळलेली कुत्री आहे ते. हा देवगाय आहे ते, देवगाय.
हे बरोबर नाही. अरे आमची काकू म्हणजे देवी आहे, देवी. का देवगाव म्हणता तुम्ही?
ते देवी आहे.
हा
तुला वाटत असेल देवी, तिचे तीन पाच खाल्ला असेल तू.
मग का?
ते देवी हो का देवगाय होते? अरे बरं झालं मी सांडा होतो.
काकू काका काकू काकू काकू
मला तिथं नको सांगू. आज पक्क ठरवलं का आज तिचं पक्क घुसमाडतो.
काय? काकू काकू
अरे त्या काकू काकू काय काका की कुकू अशा बहुत पाहून झाल्या बाई. अरे राहू दे ना,
काका
काय
हवा निघते का?
हे ते.
काकू मी सांगतो, काकू माझी गोष्ट ऐका, काकूचा विचार
अरे काकू कुकू नाही ते, ते काकू नाही, काळी मस आहे ते.
काका मेला.
ते फक्त माझ्या हातात भेटू दे, तिच्या हात बिलकुल घुस मारल्याशिवाय राहत.
अरे काका माणसात ये काका काकू.
अरे यार मंगार गेले सुद्धा तुम्ही बरोबर. आओ आओ
नमस्कार मित्रा.
बायको आहे माझी, पाहिलास?
सांगत होतो.
अरे माझ्या बायको सारखी बायको कुठे दिसत? अरे सूर्य म्हणे दाढी करा ना, माझ्या बायकोचा प्रकाश पाह.
बायकोचा प्रकाश नाही काही, देव गायचा प्रकाश दाखवते ना आता.
हा
आजी काजी काकू,
बापू इकडे इकडे ये, पकड बरं.
अच्छा आजी माझी गोष्ट नाही का तुम्ही?
तू थांब. ये इकडे, ये इकडे.
काकू आजी आजी काकू
ब- बाजूला हो तू. बाजूला हो तू. काय हो देव गाय मी
कोण? तू देव आहेस ना?
असं? असं देव आहे नाही का? मी देव गाय आहे, सांगते ना आता.
आजी आजी
असं? नाही तर माझ्या झाला नाही ते मी.
आजी मी आहो साक्षीदार नाही म्हणलं तरी कारण काय ते तुम्ही तुम्ही एकटे उभे होता, एकटे उभे होता तुम्ही.
मला सांगू नको बापू. हो, तिथं तिथं होती मी.
काय म्हणलं तुम्हाला?
देव गाय, देव गाय.
देव काय नाही म्हणलं, काही भज म्हणलं मी.
सोडणार नाही. कोणत्या अंगाने मी खाली घालते ते
अबे तुझं काय बिघडवलं होतं?
अरे काकाचा पोरगा
असं ह्या एवढ्या मोठ्या भर चौकात माझी बदनामी, ह्या लक्ष्मीची बदनामी करताय तुम्ही.
कायची बदनामी करते तुमची? कायची बदनामी करते?
बदनामी नाही तर काय?
अरे चार लोकांत तुम्ही मारता काकाले का सोपते का तुम्हाला?
आणि चार लोकांमध्ये माझी बदनामी करतो ते शोधते बरोबर.
कायची बदनामी करते म्हणूनच काका नाही का तुम्हाला बदमाश मध्ये माझा मी
बदमाश आहे मी? बदमाश आहे का? मला बदमाश म्हणताय तुम्ही?
कोण म्हणते?
तुम्ही तुम्ही म्हणताय.
अरे याचे लोक तुझं काय बिघडवलं?
असं?
नाही म्हणजे माझी
तुझ्या आईला कशाला म्हणताय? तो सांगते ना सगळं बरोबर सांगते.
काका बरोबर सांगते म्हणणार तुम्ही.
सांगा.
अजी काकाबद्दल तुम्ही असा विचार काऊन करता? काका किती चांगला बोलते तुमच्याबद्दल माहिती आहे का?
चांगला चांगला बोलते बघा ना, चांगला बोलते माझ्या म्हातारा.
मग
तू अजिबात बोलू नको चांगला म्हणून.
काऊन आजी चांगला काका बरोबर आहे का नाही? काका किती किती चांगला कामा
माझी बदनामी करते भर चौकामध्ये.
कमाल आहे तुमची. काकाबद्दल तुम्ही असा विचार करता?
हो हो.
काकाबद्दल म्हणूनच तो तुम्हाला विसरली कुत्री म्हणतो माझा.
अरे तुझं काय बिघडवलं होतं? अरे त्याला कोण म्हणते?
पिसाळलेली कुत्री कशी असते ना आता दाखवते तुम्हाला.
बाबा कोण म्हणते? अबे तुझं काय बिघडवलं होतं?
हे म्हणूनच नाही का तुमच्या अशा वागण्यामुळेच नाही का माणसं बिघडतात खरी गोष्ट.
माणसं बिघडतात म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे तुम्ही आता चार लोक मी येते आहे आणि घरी जाऊन काही करा तुम्ही, पण येते तुम्ही मारता का काही शोभते का तुम्हाला? याच्यामुळेच माणसं बिघडतात पाहिजे का? अरे उद्या समजा तू पेवायला लागला दारू बिरू तर मग अजी नाही एक अंदाज होता जी माझा अंदाज अजी नाही आहे कधी त्याच्या खिशात नाही आहे, माझी गोष्ट तर आहे का?
समोर या. हात वर करा. माझा कशाला करताय? तुमचा हात वर करा. तसं एकच करायला सांगितलं नाही, दोन्ही हात वर करायचे.
तुझ्यावर हात करतात का व?
दोन्ही वर हात करतो का म्हणजे?
तुम्ही
अरे इकडे.
अजी नाही अजी नाही पा म्हणलो का नाही मी?
येतीच येतीच
झालं, तेवढंच येते, येते.
बोलू नको.
त्याला काय बोलू नका, हात वर करा.
अजी नाही आहे कधी?
तू घाबरा ना, मी बघते ना, आहे ना गद्दारी.
अजी अजी याही खिशात नाही ना त्याही खिशात नाही, तुम्ही पाहता तुम्ही.
सरबत हो का व? सरबत हो सरबत.
असं शरबत होईल का नाही का?
अजी अजी सरबतच असेल का जी?
इकडे बापू, इकडे. नावाच बोल का? नावाच नावाच
अजी हा सरबत येते लिहिलाय बापा, हे देशी दारू लिहिलाय.
का?
हात नको लावतो, अबे हात नको लावतो. आमच्यामध्ये माझ्या काय बिघडवलं. अरे
अजी नको, अजी नको, अजी मराल का जी? अजी मरून जाईल.
उठ बेवड्या, आताच्या आता उठ.
अहो हात नको लावतो. माझ्या बायकोला मारू दे, तू हात नको लावू. मार मार मार. अहो मार.
आता उठा उठा.
अहो होते का आजच्या दिवशी तर होते, उद्या मार.
असं तू कपड्या बापू
अजी अजी पोरगा जीव पडते नको.
गुडघा याच्या याच्या सोंगाड्या पडत बापू.
हा
चेहऱ्याला गुडघ्यावर त्याची जाऊ नका. एखादी बाई दिसली ना तर तिथंच राहते. गुलगुल गोष्टी सांगत माहित नसते का? म्हणूनच ती याच्या मागे मागे राहते मी.
हो का?
हे बघ, दहा बायका तरी कर म्हणलं तरी नाही नाही म्हणायचा.
अजी नाही, मी माझ्या डोळ्यांना पाहिलं.
एवढी जाय तर तू कोणाचा असो?
मी बोललो.
दुसरीला बोलवीन मी.
म्हणून मार खाते, म्हणून मार खाते. शिका शिका उद्या दुसरी.
अगं आपण काहले आत बुकून राहिला का तू?
तू बोलू नको बाबू, तू मला मारायला लावला, तू आपणच म्हणायला लावलाच ना.
मी म्हणायला लावलं, तुम्हीच तर म्हणल्या.
मग.
घरी घरी चला घरी, मज्जा करते चांगली तुम्ही.
काकू अशी होते का जी आज आज होऊन आजी
हो होते होते. चला घरी चला. आला बेवडा कुठला.
आजी नको जी, नको जी.